स्पर्शकथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. गीतांजली भाग सहा. गीतांजली हलत असताना सकाळचा प्रकाश पडद्यांमधून हळुवारपणे पास झाला. तिचे शरीर शिवराजसोबत घालवलेल्या रोमॅन्टिक दिवसांच्या शांततेमुळे निवांत आणि समाधानी झाले. मागील दिवसांतील घटना अजूनही तिच्या हृदयात रेंगाळत होत्या. ते सौम्य क्षण, अव्यक्त भावना आणि त्यांच्यात निर्माण झालेला निर्विवाद संबंध. तिने हळूहळू डोळे उघडले. तिची नजर तिच्या शेजारी झोपलेल्या शिवराजवर पडली. त्याचा श्वास मंद आणि स्थिर होता. जेव्हा ती त्याच्याकडे वळली तेव्हा तिच्या ओठांवर एक हास्य उमटले. त्याच्या मजबूत जबड्याच्या रेषा, त्याच्या पापण्या त्याच्या त्वचेवर कसे घासतात आणि झोपेतही त्याच्याकडून येणारी शांतता पाहून तिचे कौतुक झाले. तिचे हृदय प्रेमाने फुलून गेले आणि तिला हे कळल्यावर उबदारपणाची लाट आली की एकदाही ती अनिश्चिततेच्या चक्रात अडकली नव्हती. आज ती फक्त त्याची पत्नी होती, प्रिय, हवी असलेली आणि जपलेली. हळुवारपणे गीतांजली जवळ झुकली. त्याच्या गालावर एक मऊ चुंबन दाबले. शिवराज हलला. तिच्याकडे पाहण्यासाठी डोळे उघडताच त्याच्या ओठांवर एक आळशी हास्य पसरले. गुड मॉर्निंग, तो कुजबुजला. झोपेतून त्याचा आवाज कर्कश होता. त्याचा हात तिला जवळ ओढण्यासाठी पुढे करत होता. गुड मॉर्निंग, गीतांजली हळुवारपणे उत्तरली. तिचा चेहरा त्याच्या छातीवर लपत, त्याचा सुगंध श्वास घेत. सकाळ परिपूर्ण वाटली. कोणतेही अडथळे नाहीत, कोणतेही अस्ताव्यस्तपणा नाही. फक्त ते दोघे त्यांच्या वाढत्या बंधनात शांततेत. मला आज उठायचे नाही, ती कुरकुरली. तिचा आवाज समाधानाने भरलेला होता. शिवराज हसला आणि तिचे हात तिच्याभोवती घट्ट गुंडाळले. मीही नाही, पण जग वाट पाहत आहे, गीतांजली उसासा टाकत म्हणाली. तिच्या बोटांनी त्याच्या छातीवर आळशी वर्तुळे काढली. ठीक आहे, पण मी तुला तेवढेच धरून ठेवते. आज रात्री आपण अंथरुणावरच राहू. तो हसला आणि तिला आणखी जवळ ओढले. त्या दिवशी सकाळी एकत्र शांत नाश्ता केल्यानंतर गीतांजली विद्यापीठासाठी तयार झाली. शिवराज आधीच त्याच्या सकाळच्या सभेसाठी निघून गेला होता, तिला एक चुंबन आणि नंतर उपस्थित राहण्याच्या कार्यक्रमाची एक खेळकर आठवण देऊन. गीतांजली त्याच्या दूरच्या कुटुंबाला भेटण्याच्या आणि चांगली छाप पाडण्याच्या विचारात गुंतली होती, पण तिने चिंता दूर केली, एकामागून एक पाऊल टाकत. विद्यापीठात असताना गीतांजली तिची मैत्रीण काजलला भेटली आणि लेक्चरला उपस्थित राहिल्यानंतर तिच्या ताज्या गप्पा ऐकू लागल्या. विद्यार्थ्याच्या नेहमीच्या गप्पांनी कॅम्पस गुंजत होता, पण गीतांजली तिच्या शिवराजसोबतच्या सकाळकडे वळत राहिली. तो ज्या पद्धतीने तिच्याकडे पाहत असे, ज्या पद्धतीने तो तिला जगातील एकमेव स्त्री असल्यासारखे वाटू देत असे, त्यामुळे तिला अभिमान आणि आनंदाची भावना भरून गेली, जी हलवणे कठीण होते. तिचा शेवटचा वर्ग संपल्यानंतर गीतांजली विद्यापीठाच्या इमारतीतून बाहेर पडली. तिला नेहमीप्रमाणे ड्रायव्हर तिची वाट पाहत असल्याचे दिसले, पण तो तिथे नव्हता. तिने तिचा फोन तपासला, पण मेसेज आले नाहीत. तो उशिरा येत असेल असे वाटून ती आणखी काही मिनिटे वाट पाहत राहिली. अचानक एक सुंदर काळी मर्सडीज जी वॅगन तिच्या समोर आली आणि त्यानंतर इतर अनेक महागड्या गाड्या आल्या. काफिला पाहून तिचे हृदय धडधडायला लागले आणि ती सहजतेने काही पावले मागे सरकली. जी वॅगनही तिच्या पावलांचा प्रतिबिंब दाखवत पुढे सरकली आणि तिच्या छातीत अस्वस्थतेची गाठ घट्ट झाली.
हे लोक कोण होते आणि ते इथे का आले होते? तिने घाबरून आजूबाजूला पाहिले. तिची नाडी वेगवान होत होती. जी वॅगनच्या खिडक्या काळ्या रंगाच्या होत्या, त्यामुळे आत कोण आहे हे पाहणे अशक्य होते. जी वॅगनच्या मागच्या एका कारचा दरवाजा उघडताच गीतांजली निराश झाली आणि एक माणूस बाहेर आला. तो उंच होता, एक आकर्षक काळा सूट घातलेला होता आणि त्याच्या मनात अधिकाराचे भाव होते. मॅडम, प्लीज पुढच्या गाडीत बसा, तो माणूस नम्रपणे म्हणाला, पण त्याच्या आवाजातील दृढता चुकली नाही. गीतांजलीचे हृदय धडधडले आणि तिने डोके हलवत आणखी एक पाऊल मागे घेतले. नाही, thank you, मी कोणाची तरी वाट पाहत आहे, तिने उत्तर दिले, तिचा आवाज स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत, जरी तिचे मन शक्यतांशी झुंजत होते. हा काही प्रकारचा अपहरणाचा प्रयत्न होता का? मॅडम, मी तुम्हाला खात्री देतो, काहीही नुकसान नाही. प्लीज गाडीत बसा. गीतांजली आणखी विरोध करण्याच्या आधीच जी वॅगनचा प्रवासी सीटचा दरवाजा उघडला आणि आत बसलेली व्यक्ती दिसू लागली. गीतांजलीचा श्वास घशात अडकला. ओळखीच्या व्यक्तीला ओळखताच तिचे हृदय धडधडत होते. शिवराज? तिने श्वास घेतला. तिची भीती आराम आणि आश्चर्याच्या मिश्रणात विरघळत होती. शिवराज गाडीत बसला होता. त्याने गडद निळ्या रंगाचा फॉर्मल सूट आणि काळ्या रंगाचे चष्मे घातले होते, पण त्याच्यात अधिकाराचे स्पष्ट वातावरण होते. तो तिच्याकडे हसला. त्याच्या डोळ्यात मजा नाचत होती. गीतांजलीची निराशा उफाळून आली आणि ती गाडीकडे धावत आली. प्रवासी सीटवर सरकली आणि लगेच त्याच्या हातावर खेळकरपणे मारलं. जीवच घाबरवलास, गीतांजली ओरडली. तिचा आवाज आधीच्या ॲड्रेनालाईनच्या उष्णतेने थरथरत होता. शिवराज हसला, तिचा हात धरला आणि ती त्याला पुन्हा मारण्यापूर्वीच त्याचे चुंबन घेतले. आराम कर गीतांजली, मी तुला उचलत होतो. मला उचलून नेतोय? गीतांजली अविश्वासाने म्हणाली. इथे का आलास? जर कोणी आपल्याला एकत्र पाहिले तर? शिवराजचे हास्य कमी झाले नाही. मग काय, मी माझ्या बायकोला उचलून घेत आहे. लोक काय विचार करतात याची मला पर्वा नाही. गीतांजली त्याच्याकडे पाहत राहिली, अविश्वासाने. शिवराज, तू माझ्या विद्यापीठाचा कुलगुरू आहे. जर कोणी मला तुझ्या गाडीत बसताना पाहिले तर? तुला माहिती आहे का लोक काय म्हणतील? शिवराजने खांदे उडवले, पूर्णपणे न घाबरता. मग काय, त्यांना जे म्हणायचं आहे ते बोलू दे. मी माझ्या बायकोला घेऊन जात आहे आणि तेवढेच महत्त्वाचे आहे. तिने उसासा टाकला आणि मान हलवली. शिवराज, तुला समजत नाहीये. जर कोणी आपल्याला एकत्र पाहिले तर त्यांना वाटेल की मी गोल्ड डिगर आहे किंवा मी तुला विशेष वागणूक मिळावी म्हणून फसवले आहे. शिवराजने भुवया उंचावल्या. त्याचे हास्य एका खोडकर हास्यात बदलले. बरं, तू मला फसवले नाहीस का? गीतांजलीचे डोळे आश्चर्याने विस्फारले. त्याच्या स्पष्ट बोलण्याने ती दमली तेव्हा तिचे गाल लाल झाले. शिवराज, ती ओरडली, निराश होऊन. तिने पुन्हा त्याच्या हातावर थाप मारली, जरी यावेळी तिच्या लाजेमुळे ती स्वतःला न जुमानता हसली. तो तिच्या अस्वस्थ अवस्थेचा आनंद घेत हसला. काय, मी चुकलो का?
तिने त्याच्याकडे खेळकर नजरेने पाहिले, हात ओलांडत. मी घरी माझ्या नवऱ्यासोबत जे काय करायचे ते करू शकते, पण इथे तू कुलगुरू आहे. मुलींना जर कळले की माझे तुझ्याशी संबंध आहे तर त्या मला मारून टाकतील. त्या सर्वांना तुझ्यावर खूप प्रेम आहे. शिवराजने फक्त खांदे उडवले, पूर्णपणे बेफिकर. त्यांना राहू दे. त्याच्या उदासीनतेवर डोके हलवत गीतांजली उसासा टाकत म्हणाली. तू अशक्य आहेस, ती बडबडली, जरी तिचे हृदय त्याच्याबद्दलच्या प्रेमाने भरून आले होते. शिवराज हसला. त्याचे डोळे वाईटाने चमकत होते. मला माहीत आहे. थोड्या वेळासाठी गप्पा मारल्यानंतर गाडीतील वातावरण हलके झाले आणि ते जेवणासाठी एका आलिशान रेस्टॉरंटमध्ये गेले. वातावरण निवांत आणि जवळचे होते आणि एकदा तरी गीतांजलीला असे वाटले की ती कोणत्याही काळजीशिवाय किंवा ढोंगाशिवाय शिवराजसोबत राहण्याचा आनंद घेऊ शकते. त्यांच्यात संभाषण सहजतेचे चालू राहिले. गीतांजली ते किती दूर आले आहेत याबद्दल कृतज्ञता व्यक्त केल्याशिवाय राहू शकली नाही. जेवणानंतर शिवराज आणि गीतांजली घरी परतले. तिथे तिचे स्वागत एका आश्चर्याने झाले. तिच्या बेडवर एक सुंदर ड्रेस होता, जो काळजीपूर्वक निवडला होता आणि तिच्यासाठी व्यवस्थित केला होता. गीतांजली तिच्या बोटांनी कापडावर फिरवत असताना तिचे हृदय धडधडत होते. तिला जाणवले की त्या संध्याकाळी शिवराजने तो ड्रेस कार्यक्रमासाठी लावला असावा. ती स्वतःशीच हसली. तिला स्पर्श आणि उत्साह दोन्ही जाणवत होते. शिवराजचे हावभाव जरी सूक्ष्म असले तरी नेहमीच तिच्यावर खोलवर परिणाम करत होते. तो नेहमीच त्याच्या भावना उघडपणे व्यक्त करत नसेल, परंतु त्याच्या कृती खूप काही बोलून जात होत्या. संध्याकाळी उशिरा गीतांजली आरशासमोर उभी राहिली. तिचे ओले केस तिच्या खांद्यांना चिकटून होते आणि ती त्यांना मऊ लाटांमध्ये स्टाईल करत होती. तिने अजून पूर्ण कपडे घातले नव्हते. फक्त आंघोळीतून बाहेर पडल्यानंतर तिने फक्त पांढरा बाथरोब घातला होता. तिचा चेहरा चमकत होता, मेकअप नव्हता आणि तरीही तिला आराम वाटत होता. संध्याकाळच्या हवेचा शांत गुंजन तिच्याभोवती बसला होता. त्या रात्री उशिरा होण्याच्या कार्यक्रमाची तिच्या मनात उत्सुकता निर्माण झाली होती. ती तिच्या प्रतिबिंबावर लक्ष केंद्रित करत होती. तेवढ्यात त्यांच्या बेडरूमचा दरवाजा कर्कश आवाजात उघडला आणि शिवराज आत शिरला. तो थकलेला दिसत होता. दिवसभराच्या कामामुळे त्याचा चेहरा थकलेला होता. पण जेव्हा त्याची नजर गीतांजलीवर पडली तेव्हा त्याचे भाव मंद झाले आणि क्षणभर थकवा वितळल्यासारखे वाटले. मंद प्रकाशात तेजस्वीपणे उभी असलेली गीतांजली, तिला पाहून त्याचा श्वास त्याच्या घशात अडकला. तिला इतक्या सहजतेने सुंदर पाहून त्याचे हृदय धडधडत होते. तो हळूहळू तिच्या जवळ गेला. त्याचे डोळे आरशात तिचे प्रतिबिंब सोडत नव्हते. तिचे हृदय धडधडत होते आणि तिने आरशात शिवराजचे प्रतिबिंब पाहिले, कारण तो लवकर परतला आहे. तो दाराशी उभा होता. त्याची नजर तिच्यावर एक आवश्यक गोष्टीची भूक लागलेल्या माणसासारखी स्थिर होती. हळूहळू तिच्याजवळ येताच त्याच्या डोळ्यात काहीतरी प्राथमिक, कच्ची इच्छा जमा झाल्याने त्याचे डोळे काळे झाले.
तू दिसतेस दमदार, शिवराज, तो कुरकुरला. त्याचा आवाज इच्छांनी जाड, कळांवरून उग्र. तो तिच्याकडे चालू लागला. प्रत्येक पावलाने त्यांच्यातील हवा जाड होत गेली. गीतांजलीने खाली पाहिले तेव्हा तिचे गाल लाल झाले. तिला अचानक लाज वाटली. मी अजून तयारही नाहीये, ती कुजबुजली. तो तिच्याकडे ज्या पद्धतीने पाहत होता ते पाहून तिचे हृदय धडधडत होते. तो तिच्या बाजूला पोहोचला. त्याचे मोठे हात तिच्या कमरेभोवती हळुवारपणे गुंडाळत होते आणि खाली वाकले होते. तिच्या उघड्या खांद्यावर एक मऊ चुंबन घेत होते. त्याच्या ओठांच्या उबदारपणाने तिच्या त्वचेवर थरथर कापू लागली. तिचे शरीर त्याच्या स्पर्शाला लगेच प्रतिसाद देत होते. तू नेहमीच चित्तथरारक दिसतेस, तो हळू आवाजात म्हणाला, त्याचे ओठ तिच्या मानेवर ओठ फिरवत. मला वाटत नाही की मी आजची संध्याकाळ जगू शकेन. त्याच्या स्पर्शाने गीतांजलीला तिच्या शरीराची उष्णता जाणवत होती. त्यांच्यात एक शांत तणाव निर्माण झाला होता. ती त्याच्याकडे वळली. तिच्या नजरा त्याच्यावर खिळल्या होत्या. आपण तयार व्हायला हवे, ती कुजबुजली, जरी तिचा आवाज भावनेने थरथरत होता. त्याची जवळीक, तिच्या त्वचेवर त्याच्या श्वासाची उबदारता यामुळे तिला लक्ष केंद्रित करणे जवळजवळ अशक्य झाले. पण शिवराज हलला नाही. उलट त्याने तिच्या चेहऱ्यावर हात ठेवला. त्याचा अंगठा तिच्या खालच्या ओठावर होता. तू मला वेडं बनवतेस गीतांजली, त्याने म्हटले. त्याची नजर तिच्याकडे जळत होती. ती काही उत्तर देण्यापूर्वी शिवराज आत झुकला आणि तिच्या ओठांना एक कठोर कामुक चुंबनात अडकवले, ज्यामुळे तिला श्वास रोखला गेला. त्याचे हात तिच्या शरीरात फिरत होते, तिला जवळ ओढत होते, जोपर्यंत त्यांच्यामध्ये जागा राहिली नाही. गीतांजलीच्या बोटांनी त्याच्या केसांमध्ये प्रवेश केला. ती क्षणात स्वतःला हरवून जाताना हळुवारपणे ओढत होती. त्याच्या चुंबनाच्या तीव्रतेमुळे तिचे गुडघे कमकुवत झाले आणि तिला त्यांच्यामध्ये आग निर्माण झाल्याचे जाणवले, जोपर्यंत ती जवळजवळ जबरदस्त झाली नव्हती. ते बेडकडे जात असताना त्यांच्यात शब्दच नव्हते. त्यांचे शरीर सहजतेने एकमेकांना शोधत होते. त्यांच्या प्रत्येक स्पर्शाने, प्रत्येक श्वासाने त्यांच्यातील उष्णता तीव्र होत होती. शिवराजचे स्पर्श कोमल पण मालकीचे होते. त्याचे हात तिच्या शरीराच्या वक्रांचे रेखाचित्र काढत होते, जणू तो तिचा प्रत्येक इंच लक्षात ठेवत होता. पण त्यांच्या पहिल्या रात्रीच्या सोबतच्या विपरीत. त्याच्या हालचालींमध्ये एक सावधगिरी होती, एक संयम जो गीतांजलीला यापूर्वी कधीच जाणवला नव्हता. तो सावध होता, मोजमाप करत होता, जणू काही तो स्वतःला रोखून धरत होता, नियंत्रण गमावू इच्छित नव्हता. तिला फरक लक्षात आला, पण तो दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला. असे गृहीत धरून गीतांजलीने स्वतःला त्या क्षणात हरवून जाऊ दिले. त्याचे शरीर तिच्या विरुद्ध कसे हालचाल करत होते, त्याने तिला जगातील सर्वात प्रिय स्त्री असल्यासारखे कसे वाटू दिले याचा आनंद घेत. प्रत्येक चुंबन, प्रत्येक स्पर्श गेल्या आठवड्यात त्याने निर्माण केलेल्या बंधनाची घोषणा, पुष्टी असल्यासारखे वाटत होते. त्यांच्या जवळीकतेनंतर त्यांचा श्वास मंदावला आणि त्यांच्या उत्कंठेची उष्णता थंड झाली. तेव्हा शिवराज हळुवारपणे तिच्या बेडच्या बाजूला लोळला. गीतांजली तिथेच पडली.
तिचे शरीर अजूनही त्यांच्या जवळीकतेच्या तीव्रतेने झुळझुळत होते. तिचे मन भावनांच्या धुंदीत फिरत होते. ती त्यांच्यामधील आरामदायी शांततेत वाहून जात असतानाच तिला शिवराज तिच्या शेजारी सरकल्याचे जाणवले. तिने त्याच्याकडे पाहण्यासाठी डोके वळवले आणि तो बेडसाईडला ड्रॉवरमध्ये पोहोचले हे पाहून तिच्या भुवया कुतूहलाने विस्कटल्या. तू काय करतोयस? गीतांजलीने हळुवारपणे विचारले. एका कोपऱ्यावर स्वतःला टेकवत तिच्या नजरा त्याच्यावर खिळल्या. शिवराज हसला, एक मऊ, कोमल हास्य, ज्यामुळे तिचे हृदय धडधडत होते. त्याने एक लहान मखमली पेटी बाहेर काढली आणि गीतांजलीचा श्वास तिच्या घशात अडकला. ती त्याच्या हातातल्या पेटीकडे पाहत राहिली. काय घडत आहे ते समजून घेण्याचा प्रयत्न करत तिच्या मनात प्रश्नांची गर्दी होत होती. शिवराज, तिने सुरुवात केली, पण जेव्हा त्याने बॉक्स उघडला तेव्हा तिचे शब्द थांबले आणि आत एक दुर्मिळ, चित्तथरारक हिऱ्यांची अंगठी दिसली. बेडसाईड लॅम्पचा मऊ प्रकाशाखाली ती अंगठी चमकत होती. तिचे सौंदर्य त्याच्या साधेपणा आणि भव्यतेत आश्चर्यकारक होते. अंगठीकडे पाहत असताना तिचे तोंड कोरडे पडले. तिचे हृदय छातीत धडधडत होते. काय? हे काय आहे? गीतांजली कुजबुजली. तिचा आवाज भावनेने थरथरत होता. शिवराजने तिचा डावा हात हळुवारपणे आपल्या हातात घेतला आणि अंगठी तिच्या बोटात इतक्या काळजीपूर्वक घातली की गीतांजलीला वाटले की भावनांच्या प्रचंड गर्दीने तिचे हृदय फुटले. हिरा तिच्या त्वचेवर चमकला. त्याच्या तेजाने प्रकाश अशा प्रकारे पकडला की तिचा श्वास रोखला गेला. शिवराज खाली वाकला. तिच्या बोटावर एक मऊ चुंबन घेतले. त्याचे ओठ क्षणभर तिथेच राहिले आणि नंतर त्याने वर पाहिले आणि तिच्या नजरेला भिडले. त्याचे डोळे काहीतरी खोलवर भरले होते, ज्यामुळे गीतांजलीचे हृदय प्रेम आणि आपुलकीने भरून गेले. तू माझी बायको आहेस गीतांजली, तो हळुवारपणे म्हणाला. त्याचा आवाज दृढ पण कोमलतेने भरलेला होता. प्रत्येकाला हे माहीत असले पाहिजे. गीतांजलीला तिच्या डोळ्याच्या कोपऱ्यात अश्रू येत होते. त्याच्याकडे पाहत असताना तिच्या भावना तिच्यावर भारावून गेल्या होत्या. तिने कधीच अशी अपेक्षा केली नव्हती. ही भव्य रोमॅन्टिक कृती ज्यामुळे तिला इतके प्रेम वाटले. तिला उत्तर देण्यासाठी शब्द सापडण्याआधी शिवराज पुढे झुकला आणि तिच्या कपाळावर एक मऊ चुंबन घेतले आणि त्या क्षणाला इतका सौम्य प्रेमाने भरलेला स्पर्श केला की त्यामुळे गीतांजलीचे हृदय शक्य तितक्या चांगल्या प्रकारे दुखू लागले. त्या शांत जिव्हाळ्याच्या क्षणी गीतांजलीला त्यांच्यात एक अतूट बंधन जाणवले, जे शब्द किंवा कृतींपेक्षाही जास्त होते. ते एक वचन होते. त्यांच्या भविष्याची घोषणा होती, जी दोघेही कधीही विसरणार नाहीत. नंतर गीतांजली बेडवरून घसरली. कपाटात जाताना तिचे पाय जमिनीवर हळुवारपणे अडकले. तिने शिवराजने तिच्यासाठी निवडलेला सुंदर ड्रेस बाहेर काढला. तो एक चित्तथरारक धुक्यासारखा हिरवा गाऊन होता, जो मऊ सोनेरी आणि चांदीच्या धाग्यांनी गुंतागुंतीच्या फुलांच्या भरतकामाने सजवलेला होता. प्रकाशात अडकला, एका अलौकिक तेजाने हळुवारपणे चमकला आणि त्यामुळे तिला राणीसारखे वाटले. गीतांजली तिचे केस स्टाईल करू लागली. प्रत्येक कर्ल परिपूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करत होती. तेव्हा तिला पुन्हा एकदा तिच्या मागे शिवराजची उपस्थिती जाणवली.
त्याच्या नजरेतून तिचे प्रतिबिंब आरशात कधीच गेले नाही. केसांवर काम करत असताना ती हळुवारपणे म्हणाली, तूही तयारीला लाग. शिवराज हळूच हसला. मी तुला असेच कायमचे पाहू शकतो. गीतांजली हसली, पण त्याला एक खेळकर इशारा दिला. तू कपडे घालायला सुरुवात केली नाहीस तर आपल्याला उशीर होईल. अनिच्छेने शिवराज मागे सरकला आणि त्याचा राखाडी सूट काढण्यासाठी कपाटाकडे गेला. तो त्याच्या भव्य, शिवलेल्या सूटमध्ये बदलत असताना गीतांजली तिचे केस स्टाईल करून हलका मेकअप करू लागली. शेवटी तिचे काम झाल्यावर ती त्याच्याकडे वळली. त्याच्या औपचारिक पोशाखात त्याला पाहून तिचा श्वास रोखला गेला. तो खूपच देखणा दिसत होता. सूट त्याच्या स्नायूंच्या शरीराला योग्य ठिकाणी चिकटून होता. तू खूपच देखणा दिसतोस, ती हळुवारपणे म्हणाली. तिचा आवाज कौतुकाने भरलेला होता. शिवराज तिच्याकडे हसला. त्याचे डोळे उबदार होते. आणि तू, गीतांजली, जगातील सर्वात सुंदर स्त्री दिसतेस. त्यांनी एक शांत, जवळीकपूर्ण क्षण अनुभवला. फक्त तिथे उभे राहून एकमेकांकडे पाहत. गीतांजलीने एक छोटासा सोनेरी क्लच धरला होता, ज्याने तिच्या लुकला परिष्कृततेच्या सूक्ष्म स्पर्शाने पूर्ण केले. तिच्या पोशाखाचा प्रत्येक इंच कालातील भव्यता आणि सहज सौंदर्य दर्शवत होता. जणू ती थेट स्वप्नातून बाहेर पडत होती. मी तयार आहे, गीतांजली म्हणाली. तिच्या गाऊनचा स्कर्ट समायोजित करत तिने आरशात शेवटची नजर टाकली. तिच्या बोटातील अंगठी चमकली. तिला शिवराजने नुकत्याच दिलेल्या वचनाची आठवण करून देत होती. शिवराज तिच्या जवळ गेला. मागून तिच्या कमरेभोवती हात गुंडाळत त्याने आरशात तिचे प्रतिबिंब पाहिले. तू माझ्या कुटुंबाला भेटायला तयार आहेस का? त्याने विचारले. त्याचा स्वर हलका पण थोडासा घाबरलेला होता. गीतांजली त्याच्या मिठीत परत झुकली आणि मान हलवली. मी थोडी घाबरली आहे, तिने हलके स्मितहास्य करत उत्तर दिले. शिवराजने तिच्या डोक्याचे चुंबन घेतले. काळजी करू नकोस, ते तुला प्रेम करतील. एकत्र ते खोलीतून बाहेर पडले. त्यांचे हात एकमेकांत गुंतलेले होते. कार्यक्रमात जे काही वाटेल त्याला तोंड देण्यासाठी तयार होते. त्यांचे एकमेकांवरील प्रेम पूर्वीपेक्षा जास्त तेजस्वीपणे चमकत होते. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.